सप्त खंजेरी वादक सत्यपाल महाराज यांची आज काँग्रेसच्या वतीने दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद या ठिकाणी कीर्तनातून सभेचे आयोजन केलेले आहे. याकरिता काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडेंसह सर्व दिग्गज नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. परंतु सत्यपाल महाराज यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला न जाता त्यांनी आपला नेहमीप्रमाणे फक्त कीर्तनाचा कार्यक्रम करावा. जर एका पक्षाचा प्रचार सत्यपाल महाराज करत असतील तर त्यांना तो भारी पडेल व कुठलीही अनुचित घटना घडल्यास त्याला सत्यपाल महाराज पूर्णपणे जबाबदार राहतील, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी माध्यमांशी बोलताना दिलेला आहे. त्यामुळे आज पिंपळोद येथे होणाऱ्या सत्यपाल महाराजांचा कार्यक्रम पार पडेल की नाही हे पाहणे योग्य ठरणार आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये सध्या लोकसभेच्या अनुषंगाने प्रचाराचं धुमाकूळ चालू आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर मतदारसंघामध्ये पिंपळोद गावामध्ये काँग्रेसच्या वतीनं आज मेळाव्याचं आयोजन केलं आहे. मेळाव्याला जनसमुदाय जमा करण्याकरिता आपल्या विदर्भाचे आदर्श सप्तखंजेरी वादक सन्माननीय सत्यपाल महाराज यांचा उपयोग घेतला जात आहे. सत्यपाल महाराजांच्या लक्षात येत नाही आहे की आपण जे प्रबोधनकार आहोत, जनतेकरता नेहमी आपण प्रबोधन प्रबोधन करत राहता. माझी सत्यपाल महाराजांना विनंती आहे की आपण जनतेसाठीच प्रबोधन करावं, जनतेची आपण नेहमी सेवा करता. एका कोण्या पक्षाचा अशा प्रकारे प्रचार करणे हे योग्य नाही. आपण अमरावती जिल्हा आणि अकोला जिल्ह्यामध्ये जनतेच्या मनामध्ये आहे आपलं नाव आणि आपली सभा, कुठेही आपला कार्यक्रम जर असला जनसमुदाय उसळून जातो, हजारोच्या संख्येनं लोक उपस्थित राहतात, कारण आपण प्रत्येकाच्या मनामध्ये बसलेले सत्यपाल महाराज आहात. आपलं प्रबोधन जनतेसाठी असावं, आपला कोणी कोण्या पक्षाच्या लोकांनी उपयोग घेऊ नये अशी मी आपल्याला शिवसेनेच्या वतीने विनंती करतो. आपल्याला महाराज आठवत असेल, काही वर्षापूर्वी दर्यापूरमध्ये कन्या शाळेवर आपण जेव्हा कार्यक्रमाला आले होते तेव्हा आपण प्रबोधन करत असताना आपल्या तोंडून एक शब्द निघाला होता, त्याचा लोकांनी गवगवा करून आपल्या दर्यापूर मतदारसंघामध्ये कर्फ्यू लावला गेला होता. अनेक नागरिकांवर, विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल केले, काही काही लोकांना गाव सोडून जावं लागलं. असं आपण काँग्रेसचा प्रचार करत असताना एखादा उद्गार निघाला तर दर्यापूर मतदारसंघामध्ये अनुसूचित प्रकार घडू शकते, त्याकरिता आपण स्वतः जबाबदार राहाल. आपल्याला विनंती आहे की आपण प्रचार न करता जनतेचंच प्रबोधन करावं.